चला प्रयोग करूया याअंतर्गत आपण जडत्व हा प्रयोग करणार आहोत आणि आपल्याला जडत्व या प्रयोगाला लागणारं साहित्य म्हणजे एक पुठ्ठा,
एक ग्लास,
एक 10चा नाणा
व इत्यादी हे छोटे छोटे नाणे.
पूनमताई, चल बरं हा काचेचा ग्लास मध्यभागी ठेव. सायलताई, हा पुठ्ठा आता त्या ग्लासवर ठेव आणि तो 10चा नाणा एकदम मध्यभागी ठेव बर. पूनमताई, आता त्याला तू कॅरम खेळतेस ना?
हो, आपल्या शाळेत कॅरम आहे.
जसं तू कॅरमच्या त्या कोडीला टिचकी मारतेस तसा या पुठ्ठ्याला मार बर. सायलताई, तुला दिसलं का हा काय झालं?
हो.
काय झालं सांग बरं.
एक पुष्टा या ग्लासवर ठेवलं तर त्या पूनमनं त्याला टिचकी मारली तर ते 10चं नाणा याच्यामध्ये पडलं ग्लासमध्ये.
बरं.
पुट्टा पुढे गेला.
मित्रांनो, तुम्हाला कळालं का हे काय झालं? ताई, तू हा पुठ्ठा ग्लासवर ठेवलास आणि हा कॉईन त्याच्यावर ठेवलास तर पूनमताईंनी जेव्हा टिचकी मारली होती तेव्हा हा नाणं विरामावस्थेत होतं आणि ती विरामावस्थेत होतं म्हणून तो काचेच्या ग्लासमध्ये पडला आणि या पुठ्ठ्याला गती मिळाली म्हणून तो पुढे सरकून गेला. यातून असा निष्कर्ष निघतो की वस्तूला जडत्व असतं. ताई, तेजस्विनी ताई, तू ते कॉईन ठेव बरं इथे. पूनमताई, तू आताच त्या पुठ्ठ्याला टिचकी मारली तसं या 10 रुपयाच्या कॉईनला टिचकी मार बरं. पूनमताई, सांग बरं काय झालं आता?
खालच्या कडीचं नाणं पुढं सरकलं.
पूनमताई, आपल्याला यातून लक्षात आलं तू ज्या 10 रुपयाच्या कॉईनला टिचकी मारलीस आणि त्यामध्ये बल प्रयुक्त झालं, तो ह्या 10 रुपयाचा कॉईन ज्या कॉईनला लागलं तोच पुढे सरकला आणि बाकीचे जे नाणे होते ते जडत्व अवस्थेत राहिल्यामुळे, विराम अवस्थेत राहिल्यामुळे ते तिथेच राहिले. मित्रांनो, यातून असे सिद्ध होतं की जडत्वाचे मुख्य 3 प्रकार आहेत. एक आहे विरामावस्थेतील जडत्व, एक आहे दिशेतील जडत्व आणि तिसरा आहे गतीतील जडत्व. आताच्या या दोन कृतीमधून आपण असे शिकलो की विरामावस्थेतील जडत्व विरामावस्थेतच राहतं.
मित्रांनो, दुसरा प्रकार आहे गती अवस्थेतील जडत्व. जेव्हा आपण फॅन बंद करतो तेव्हा तो फॅन लगेच बंद न होता घुमत घुमत राहतो आणि कमी बंद होत होत जातो. ह्याला म्हणतात गती अवस्थेतील जडत्व. पुढचा तिसरा प्रकार म्हणजे दिशेतील जडत्व. मित्रांनो, ज्या दिशेचे जी वस्तू असते त्याच्या गुणधर्माने ती त्याच जागी राहते आणि आपण जर त्याला बल लावलं तेव्हा ती ढकलली जाते, त्या दिशेने जाते. याला दिशेचे जडत्व म्हणतात. अशा प्रकारे जडत्वाचे तीन प्रकार आहेत. धन्यवाद. डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका. डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका. जे दिसते ते असे बघावे, जे दिसते ते असे जगावे, उलगडणारा शिका. डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका. डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका.